या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
तळोद्यामध्येही निवडणूकपूर्वी भारतीय जनता पक्षाला एकतर्फी वाटत होती, असं चित्र आज राहिलेलं नाही. जर कालच्या उमेदवारी अर्ज भरायची मिरवणूक जर तुम्ही शिवसेनेची तळोद्यातली बघितली असेल तर तुम्हाला तळोद्याचं चित्र सुद्धा निदर्शनास आलं असेल. आणि तळोद्यामध्ये सुद्धा अत्यंत अटीतटीची निवडणूक शिवसेनेचे सगळे गरीब कार्यकर्ते एकदम जोराने जोमाने लढतील असा मला आत्मविश्वास आहे. नवापूर आणि तळोदा या नगरपालिका सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये आजपासून 2 महिन्याच्या अगोदर 100% उमेदवार उभे करण्याचा माझा मानस होता, पण दुर्दैवानं माझी प्रकृती बरी नसल्यामुळे मी सगळ्याच निवडणुका अंगावर घेऊ शकत नाही, कारण मला अजून 20 तारखेला उपचाराला मुंबईला जायचं आहे. आणि या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं जसं मी पूर्वी फिरत होतो तसं मला निवडणूक अंगावर घेता येणार नाही, मला काही बंधन आहे आणि म्हणून आता परत पुढचे 3 दिवस मी औषधोपचाराला मुंबईला जाणार आहे. म्हणजेच या निवडणुकीच्या रणांगणातून अलिप्त राहणार आहे. आणि त्याच्यामुळे नवापूर आणि शहाद्यामध्ये आम्ही समझोता एक्सप्रेस सुरू केली आणि त्या समझोता एक्सप्रेसमध्येच आमचे उमेदवार बसलेले आहेत. फक्त या 2 ठिकाणी आम्ही धनुष्यबाणवरती उमेदवार उभे केलेले आहेत. आपले काहीही प्रश्न असतील, कारण आज सगळ्यांच्याच पत्रकार परिषद आहे, तर तुम्हाला घरी जायची गरजच पडणार नाही. इथून 10 वाजेची संपली की 11 वाजता आहे, 11 वाजेची संपली का अजून 1 वाजता आहे, असं काहीतरी आहे. या सगळ्या पत्रकार परिषदेचे धर्मपत्नी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. फक्त एक पत्रकार संघाचे अध्यक्ष, मला वाटतं 2 अध्यक्ष होते का पूर्वी आपले, बोरकर नाना आणि हिरालाल चौधरी. मी हिरालाल भाऊला समजा उमेदवारी देणार नव्हतो हे कळल्यानंतर एक जादू नक्की केली की जे एवढ्या वर्षापासून भांडत होते ते दोरकर नाना आणि हिरालाल चौधरीला मी एकत्र करून दिलं. त्याबद्दल पत्रकारांनी माझे आभार मानले पाहिजेत की त्यांना एकत्र करून दिलं आहे. माझ्या अधिकृत उमेदवारांची यादी मी तुम्हाला देणार आहे. आज छाननी आहे, छाननीमध्ये सुद्धा मी माझ्या सर्व नगरसेवकांना सूचना दिल्या आहेत की मर्दासारखी निवडणूक लढायची, ऑब्जेक्शन वगैरे कोणाला काही घ्यायचे नाही. पण तरी सुद्धा ज्या प्रवृत्तीमध्ये विरोधक राजकारण करतात त्या प्रवृत्तीप्रमाणे जर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेच तर वकिलांची फौज सुद्धा तिथं पाठवली पाहिजे, म्हणून 2-3 वकिलांना मी आमंत्रित केलंय. आणि बाळासाहेब प्रशांत चौधरी, बंडू जोशी आणि प्रसंगी औरंगाबादहून सुद्धा ज्ञानेश्वर बागुल येणार आहे. आणि या सगळ्या उमेदवारांनी माझा किल्ला लढवावा अशी विनंती मी केली आहे. मी स्वतःहून वकील साहेबांना सुद्धा सांगितलंय की आपल्याला कुणालाही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, निवडणूक लढू द्या, निवडणूक झालीच पाहिजे लोकशाहीमध्ये, आणि ती पण जर अटीतटीची झाली तरच तिची किंमत राहते. लोकांना बी ते कळतं की नाही कोण खरं आणि कोण खोटं. या भूमिकेतूनच भारतीय जनता पक्षाची काल तुम्ही परिस्थिती बघितली असेल. भारतीय जनता पक्षाची व्याख्याच एक आहे, एक तर फक्त त्यांचं कुटुंब म्हणजे भारतीय जनता पक्ष किंवा लाभार्थी म्हणून भारतीय जनता पक्ष, या दोनच गोष्टीवर भारतीय जनता पक्षाची व्याख्या अवलंबून आहे. भारतीय जनता पक्षाचे वादही भरपूर झाले, एबी फॉर्म भरून सुद्धा सिंधी कॉलनीच्या तिकडे विजय पर्ववरती तुफान आलेलं होतं आणि त्या तुफानामधून मग मार्ग काढून सगळे जण एबी फॉर्म द्यायला आले. पण कोणाचे काय उमेदवार आहे, कारण शहराच्या अध्यक्षापासून भारतीय जनता पक्षाच्या कोणीच फॉर्म भरला नाही अशी माझी माहिती आहे. मी आत्ता यादी घेतलेली आहे, मी अजून पूर्ण पाहिली बी नाही, आपण येऊन गेले होता म्हणून ती यादी बघितली नाही. पण भारतीय जनता पक्षाच्या एका गटाने या निवडणुकीवर सुद्धा बहिष्कार टाकलेला आपण बघत आहात. माझ्यापेक्षा जास्त चांगलं विश्लेषण तुम्ही या निवडणुकीचं करू शकत आहात आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना डोळ्यासमोर ठेवून शिवसेना एका विचारानं एका दिलाने निवडणूक लढते आहे आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांची यादी सुद्धा मी आपल्याला देतो. आपण शिवसेना पक्षाला सुद्धा प्रसिद्धी द्यावी अशी आपल्याला छोटीशी विनंती करतो. तळोद्यामध्ये सुद्धा हितेंद्र क्षत्रिय.